धुळे स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, महिंद्रा पिकअपमधून 6,63,000 रुपयांची विदेशी दारू जप्त. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कारवाई करत महिंद्रा पिकअपमधून होत असलेली विदेशी दारूची तस्करी रोखली आहे. या कारवाईत तब्बल 6,63,000 रुपयांची विदेशी दारू आणि वाहन जप्त करण्यात आले. धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती मिळाली होती की एका महिंद्रा पिकअप वाहनामधून शिरपूर मार्गे चाळीसगावला विदेशी दारूची तस्करी होणार आहे. या मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चाळीसगाव चौफुली येथे नाकाबंदी केली. या नाकाबंदी दरम्यान संशयित पिकअप वाहन अडवून तपासणी केली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर रॉयल स्टॅग डिलक्स विस्कीचे 23 बॉक्स, 1104 बाटल्या आणि इम्पिरियल ब्लू सुपिरियर ग्रेन विस्कीचे 7 बॉक्स, 336 बाटल्या असा एकूण 2,63,520 रुपये किंमतीचा साठा आढळून आला. पिकअप चालक हकीम याकूब पटेल, वय 33, राहणार जळगाव, याला ताब्यात घेऊन विचारणा केली असता त्याने दारू वाहतुकीसाठी कोणताही परवाना नसल्याचे सांगितले. त्यामुळे एकूण 6,63,520 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून त्याच्या विरोधात चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, संजय पाटील, पवन गवळी, आरिफ पठाण, देवेंद्र ठाकूर, पंकज खैरमोडे, मयूर पाटील, सुनील पाटील, संतोष हिरे अशांनी केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक 4 फेब्रुवारी रोजी LCB पथकाला गोपनीय माहिती मिळाली होती की अंदाजे 6 लाखा 6.5 लाखाचा दारूचा अवैधरित्या वाहतूक व विक्री यासाठी जळगाव जिल्ह्यामध्ये जाणार आहे. त्या पद्धतीने आम्ही नाकाबंदी लावली आणि संशयित वाहन ताब्यात घेतल्यानंतर बातमीमधील वर्णनाप्रमाणे आम्हाला रॉयल स्टॅग डिलक्स व्हिस्की याचे 23 बॉक्स आणि Imperial Blue Superior Grain whisky याचे 7 बॉक्स आणि महिंद्रा पिकअप असा एकूण 6.5 लाखाचा मुद्देमाल ताब्यात घेतला. सदर चोरटी वाहतूक करताना मिळून आलेले वाहन व मुद्देमाल व त्यातील आरोपी हकीम याकूब पटेल, राहणार जळगाव, याला ताब्यात घेऊन चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात दिलेले आहे. महाराष्ट्र प्रोहिबिशन कायदा अन्वये गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. धन्यवाद.